तेवीस चोवीस आणि पंचवीस तारखेदरम्यान नोव्हेंबरच्या या तारखेदरम्यान वातावरण काही भागांना ढगाळ आहे कालच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती दिलेली आहे पण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्वाचे देखील घडामोडी या लाईव्ह मध्ये आपण घेऊन आलेलो आहे त्यामुळे काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका कारण की मी उद्यापासून म्हणजे अठरा एकोणीस वीस एक वीस तारखेपर्यंत कमीत कमी तीन चार दिवस तरी आपल्या फेसबुकवरती आणि ही आहे तर बघा महाराष्ट्रामध्ये जे काही घडामोडी घडतात इथून पुढे जे काही घडणार आहे दक्षिण मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये पूर्व विदर्भातल्या काही बहुतांश भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे पण ह्या ढगाळलेल्या वातावरणाबरोबरच काही भागांमध्ये बारीक सारीक पावसाची शक्यता हे आपण कालच्याही व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहे पण याच भागांमध्ये बऱ्याच जणांचे भुसा वगैरे उघडा असेल किंवा काही प्रमाणामध्ये अ पिकं पाणी देणं चालू असेल तर ते काही काळासाठी वाऱ्यामुळे पडू नये अशी काही पिकं असतील तर ते थांबवलं तरी चालेल mm -hmm. कारण की दोन दिनांक बावीस आणि एकवीसला वारे जोराने वाहणार आहेत थोडेफार नांदेडकडनं परभणीकडे आणि परभणीकडून इकडे बीळ सॉरी बुलढाणा साईडकडे त्यामुळे दक्षिण उत्तर वाऱ्याची गती थोडे पूर्व साईडकडनं असल्यामुळे पूर्वेकडं कर्नाटकमध्ये चालू असलेली स्थिती खराब वातावरणाची ती मराठवाड्याकडे डायव्हर्ट होते आहे त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्राचे दे देखील सांगली सोलापूर या भागांचा समावेश आहे पावसाची शक्यता आपण तुम्हाला कालही सांगितली आजही सांगितली त्यात बदल काहीही नाहीये पण थोडाफार जरी बदल झाला त्यामुळे पूर्वकल्पना अशी लक्षात घ्या की आता आपण ह्या येणाऱ्या वातावरणामध्ये जास्त काही घाबरण्यासारखी परिस्थिती तर नाही सांगितलेली पण तरी सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो पेंडवलता किंवा त्यापेक्षाही थोडा मोठा तर त्यामध्ये नांदेड परभणी लातूर आणि बीडचा सा समावेश आहे तर कदाचित थोडा जरी सरकला पडीकडे तर हिंगोली आणि यवतमाळचाही त्यामध्ये समावेश आहे आता याची सगळ्यात जास्त कलिंग कोणत्या साईडला आहे तर आपण ते देखील बघूयात यामध्ये पुणे परिसर कालही सांगितले सोलापूर सातारा परिसर या भागांचा समावेश आहे सरळ सरळ मराठवाडा दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात या स्थानिक वातावरणाच्या पावसाची मजा लावू शकते खानदेशकडे याचा परिणाम जर बघितला तर किरकोळ असा पाऊस पडेल अन्यथा मोठी सिस्टम तरी मॉडेलनुसार नाही तर एकंदरीत चित्र सांगायचं झालं की तेवीस चोवीस आणि पंचवीस या तीन तारखेदरम्यान वातावरण परत एकदा उष्णतेचं होते दिवसा गर्मी आणि संध्याकाळच्या वेळेला बारीक सारीक पावसाची नोंद खानदेश मधल्या काही तुरळक भागांमध्ये पण मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये वीस ते पंचवीस टक्के भागांची व्याप्ती आज दहा टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज दिसतो आहे त्यामुळे तेवीस तारखेपासून चोवीस पंचवीस सव्वीस तारखेदरम्यान या वातावरणाचा आढावा घेऊनच नियोजन आपलं करायचं आहे या वातावरणाबरोबरच हे वातावरण तीन जरी दिवस चाललं तर याच्यामध्ये मोठ्या आणि अवकाळी पावसाची शक्यता मॉडेलनुसार तरी स्पष्ट दिसत नाही आणि ह्या वातावरणाची पूर्वकल्पना आपण एक महिना अगोदर सुद्धा तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावरती दिलेली आहे तर आता याची सिस्टम याचे प्रभाव कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये अधिक राहू शकतात किंवा कमी अधिक प्रमाणामध्ये फटकारे बटकारे जास्त प्रमाणात असू शकतात तर बघा यामध्ये बीड जिल्हा आहे त्यानंतर बीड जिल्ह्याची विशेष तरुण बारामतीकडील जी काही साईड असेल श्रीगोंदा वगैरे पट्टे या काळामध्ये अहिल्यानगरचा काही पाथळी नेवासा अंबडपट्ट्याकडे देखील भाग आहे श्रीरामपूरला मोजक्या ठिकाणी असेल त्यानंतर इकडे सातारा परिसरात मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडवणी किंवा त्यापेक्षा अधिक असेल वीट भट्टी उत्पादकांनी या दोन चार दिवस आपलं काम बंद ठेवलं तरी चालेल किंवा त्याचे नियोजन करणं गरजेचं आहे इथे वारे मात्र ह्या तेवीस चोवीस जूनला शांत असणार आहेत त्यामुळे हे वातावरण खराबच राहू शकतं या कालखंडामध्ये याचा सर्वाधिक जास्त परिणाम जर जा झाला तर तो होऊ शकतो तेलंगणा आणि छत्तीसगडमधल्या राज्यांमध्ये त्यामुळे याचे काही पडसाद त्या जवळ असलेल्या चंद्रपूर यवतमाळ वर्धा परभणी हिंगोली वाशिम तर बुलढाण्यामध्ये अनेक भागांमध्ये बारीकसारीक पावसाची शक्यता आहे कदाचित काही ठिकाणी पत्रावून पाणी वगळल किंवा त्या पलीकडे पेंडवलता होईल अशी याची पद्धत दिसते आहे त्यामुळे गरमी या काळामध्ये जर वाढली तर थोडाफार मोठ्या पावसाचे संकेत देखील काही भागांना जाणवतात त्यामध्ये फक्त लातूर त्यानंतर निलंगा पट्टा त्यानंतर धाराशिव त्या पट्टा आणि सोलापूर सांगली साताऱ्याचा सा भाग कोकण किनारपट्टी तर आहेच त्या अशा या प्रकारची पद्धत आहे छत्रपती संभाजीनगरच्या काही तुरळक भागांमध्ये या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे इथे देळगाव राजा चिखली खामगाव मेकर देखील याबाबतीत वातावरण सक्रिय असणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये इथेच थांबतो चार ते पाच दिवस आपण सोशल मीडियावरती अॅक्टिव्ह नाही आपल्या ऍप्लिकेशनवरती पीडीएफ फाईल हवामान अंदाजाची देण्याचा मी प्रयत्न करेन जय शिवराय धन्यवाद